रेडी होते. भातासोबत तर काय एक नंबर असं लागतं. अशा पद्धतीने आतापर्यंत कुणीही नसेल दाखवली अशी ही करली माशाचं कालवण मी बनवलं आहे टू इन वन. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला करली माशाचं कालवण कसं बनवायचं, त्याचप्रमाणे करली मासा कसा फ्राय करायचा, ह्या पद्धतीने आपण घरगुती साहित्यामध्ये कालवण बनवणार आहोत. त्याचप्रमाणे फ्रायसुद्धा, म्हणजे आपण एकदम झणझणीत कालवण आणि कलरफुल असं कालवण बनवणार आणि फ्रायसुद्धा खूप सुंदर लागतं, भातासोबत खाण्यासाठी एक नंबर. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मार्केटमधून ही दाताळ म्हणतात, दाताळ म्हणजे ह्याला काटेरी मासासुद्धा म्हणतात किंवा काटी मासा असं म्हणतात किंवा करली मासा देखील म्हणतात. वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळ्या माशाला नाव दिलं जातं. तर ही दाताळ आहे म्हणजेच करली मासा आहे. करली मासा स्वच्छ धुवून घेतला आहे, साफ करून घेतला आहे. हा मार्केटमध्येच मच्छीवाल्यांकडनं मी हा कापून घेतलेला आहे, मोठा मासा होता. आणि बऱ्यापैकी मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेले आहेत मासे कसे क कट करायचे वगैरे. जे जुने आपले फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना तर माहिती असणारच की मी मासे कसे साफ करते. तर हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्याला आपण दोन पद्धतीने आपण आज करली माशाचं कालवण आणि फ्राय बघणार आहोत. आतापर्यंत असा व्हिडिओ कोणी दाखवला नसेल अशी ही पद्धत आहे. करली माशाचं ना कालवण बनवून घेऊया. कालवण बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक पळी भरून तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं आपण गरम करून घेतलं आणि त्यानंतर आपण इथे पाव चमचा हिंग पावडर घालणार. त्याचप्रमाणे इथे मी जवळजवळ दीड चमचा हिरवं वाटण घालते. आता हिरवं वाटण कसं बनवायचं तर आपल्या चॅनलवर ते सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. हिरवं वाटण घातल्यानंतर आपल्याला हे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारं असं हे कालवण आहे. आतापर्यंत तरी मला वाटत नाही की यूट्यूबवर अशा पद्धतीने करलीचं कालवण कोणी दाखवलं असेल. हे एक दोन मिनिटांसाठी आपल्याला मस्त असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडासा कलर आहे याचा चेंज झाला पाहिजे तोपर्यंत आपण परतवून घ्यायचं. आज मी तुम्हाला करली माशाचं कालवण आणि त्याच पद्धतीने कालवण आणि फ्राय दाखवणार आहे. म्हणजेच आपण रसा बनवणार आणि त्यातला आज वेगळी पद्धतीने आपण करली मासा फ्राय करणार. तुम्ही बघा, पूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आता हे थोडंसं मी हे हिरवं वाटण आहे हे तेलावर परतवून घेतलेलं आहे. थोडंसं हिरवं वाटण आहे, थोडासा कलर चेंज झाला तर इथे आपल्याला मी नारळाची पावडर घेतली आहे ती घालते. तुम्ही इथे ना ओला नारळ सुद्धा घालू शकता, म्हणजे ओला नारळ ना वाटणामध्ये घातला तरी सुद्धा चालेल. सुद्धा आपल्याला एखाद मिनिटासाठी तेलावर परतवून घ्यायचे. वाटण आहे मी थोड्या शिजवून घेतलं. आता इथे ना आपल्याला मसाले घालायचे आहेत घरगुती. मिरची पावडर घालते एक टेबलस्पून, हळद घालायची आहे अर्धा चमचा, आणि जो आपला घरगुती वर्षभराचा साठवणीचा मसाला असतो तो जवळजवळ मी इथे दोन चमचे घालते, कारण मी लाल तिखट सुद्धा घातलेला आहे. आणि इथे ना तुम्ही जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही मसाला घातला तरी सुद्धा चालेल. धना पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा जो आपण मटण मसाला जो वापरतो, म्हणजे गरम मसाला मी जो बनवला आहे आपल्या चॅनलवर मटण मसाला, तोच हा मसाला आहे. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचे, एखाद मिनिटासाठी फक्त मिक्स करून घ्यायचं. मसाले हे मिक्स झालेत. आता ह्यामध्ये एक मी मोठा टॅमॅटो घेतलाय आणि तो उभा असा कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला घालायचा आहे. मिक्स करून घेऊया. आता इथे जो टॅमॅटो मी घातलेला आहे ना, तो सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपल्याला हा टॅमॅटो आहे हा शिजवायचा नाही आहे, जस्ट आपल्याला एखाद मिनिटासाठी या मसाल्यावर परतवून घ्यायचा आहे. टॅमॅटो घातल्यानंतर इथे मी चिंचेचा कोळ घेतलाय. चिंच भिजत घातली होती एक दहा मिनिटापूर्वी आणि एक वाटी भरून मी चिंचेचा इथे कोळ घेतलेला आहे, तो आपण घालायचा आहे. एक वाटी मी चिंचेचा कोळ घेतला आहे, तर एक वाटी इथे मी पाणी घातलेलं आहे. आता इथे तुम्हाला कालवण ठेवायचं आहे. कालवण म्हटलं तर जसं आपल्याला घरात लागेल, जसं तुम्हाला जास्त माणसं असतील त्या पद्धतीने तुम्ही इथे रसा वाढवू शकता. आणि हे पाणी घातल्यानंतर आपल्याला ना आता मस्त असा एक उकळा घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे झाकण ठेवते. इथे आता आपण झाकण ठेवल्यानंतर मोठ्या शेगडीवर आपल्याला हे कालवण आहे हे उकळून घ्यायचं आहे. मोठ्या शेगडीवर मी मस्त असं कालवण आहे हे उकळून घेतलं आहे. बघू शकता तरी सुद्धा खूप छान आली आहे. इथे आता आपल्याला करली मासे जे साफ केले आहेत ते आपल्याला सोडवून घ्यायचे आहे. आता जेवढी तुम्हाला आवश्यकता असेल, जेवढी करली मासे तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही या कालवणामध्ये सोडून द्या. करली मासे घातल्यानंतर आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचे आहे. आता जेवढे मला मासे पाहिजे होते तेवढे मी हे कालवणामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला इथे एक मंद आचेवर एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे उकळून घ्यायचे पुन्हा कालवण, कारण ह्या अगोदर आपण कालवण आहे हे उकळून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त उकळायची इथे गरज पडत नाही. आता इथे मी पुन्हा झाकण ठेवते आणि दोन ते तीन मिनिटांसाठी मस्त हे कालवण आहे हे आपण उकळून घेऊया. एक दोन मिनटं मी मस्त हे कालवणाला उकळा घेतलेला आहे. आपण मीडियम गॅसवरच उकळा घेतलेला आहे आणि बघू शकता कालवण एकदम मस्त झालेलं आहे, टेस्टी असं झालेलं आहे कालवण, मी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सांगते. आणि तरी देखील खूप सुंदर आली आहे, कलरसुद्धा मस्त आलेला आहे. तर इथे ना आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण मीठ मी अगोदर घातलं नव्हतं. मीठ जर का आपण अगोदर घातलं ना तर मासे आहेत हे फुटण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे इथे आपण घालायची आता कोथिंबीर. तर मीठ आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त इथे आपल्याला चमचा फिरवायचा नाहीये. बघा मी सेकंड टाइम फक्त हा चमचा फिरवलेला आहे. अगोदर ज्यावेळेस आपण कालवण बनवलं त्यावेळेस मासे घेत घातले होते त्यावेळेस चमचा फिरवला आणि आता मीठ आणि कोथिंबीर घातली आहे त्यावेळेस मी चमचा फिरवला. तुम्ही जास्त चमचा फिरवला तर ही करली मासा आहे हा फुटण्याची शक्यता असते. आता इथे मी सर्व घातल्यानंतर आता मी इथे गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. थोडंसं आपण हे कालवण आहे हे थंड करून घेऊया. कालवण आहे मी थोडंसं थंड करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये जेवढे आपण करली मासे घातले होते ते सर्व मी काढून घेणार आहे. हे बघा एका प्लेटमध्ये असे सर्व काढून घेते.
आणि कालवण बघू शकता एकदम कलरफुल आहे आणि खूप सुंदर असं झालेलं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सर्व मासे आहेत हे काढून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता मला जेवढे करली मासे पाहिजे होते तेवढे मी इथे प्लेटमध्ये काढून घेतले आहेत आणि एखाद दोन असा हा मासा आहे हा मी कालवणामध्येच ठेवून दिले आहे. कालवण सुंदर झाले आहे. आता हे कालवण आहे हे आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं तर ही करली मासा आहे हा फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे आज मी टू इन वन तुम्हाला दाखवणार आहे की कालवणसुद्धा आपण बनवू शकतो, त्याचप्रमाणे करली मासा आपण फ्रायसुद्धा त्याच त्याच वेळेस आपण करू शकतो. आता हे भाजीतले मासे आहेत हे आपण एका प्लेटमध्ये घेतलेले आहेत. मी बऱ्याच वेळा अशा पद्धतीने कालवण बनवले आहे, त्याचप्रमाणे अशा पद्धतीने मी मासे हे फ्रायसुद्धा केलेले आहेत आणि खूप सुंदर लागतात. ज्यावेळेस आपल्याला अगदी बऱ्याच जणांना काय होतं की करली माशाचं कालवण आवडत नाही किंवा ह्याला भरपूर काटे असतात तर मुलं खात नाही, त्यावेळेस काय करायचं अशा वेळेस हे कालवण आपण अगोदर रेडी करून ठेवायचं आणि हे मासे आपण पुन्हा फ्राय करू शकतो. कारण मासे आहेत ना करली मासे हे फ्राय केल्यानंतरच खूप छान लागतात. तर आता इथे पुन्हा आपल्याला मसाला घरगुती घालायचा आहे. जवळजवळ मी पुन्हा इथे दोन चमचे हे करली मसाला घरगुती मसाला आहे हा लावून घेणार आहे. त्याचप्रमाणे इथे पाव चमचा फक्त आपल्याला हळद घालायची आहे, पाव चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. इथे तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ मिठाचं जे प्रमाण आहे ते आपण कालवणामध्ये ऑलरेडी घातलेलं असतं, त्यामुळे थोडंसं आवडीनुसार तुम्ही मीठ इथे घालू शकता. हिरवं वाटण एक चमचा. त्यानंतर इथे मी अर्ध लिंबू घेतले, त्या लिंबूचा आपल्याला रस घालायचा आहे. इथे आपण सर्व मसाले घालून जात. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करताना अगदी आपल्याला सांभाळून मिक्स करायचं आहे, म्हणजे अलगद हाताने आपल्याला हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. किंवा ना तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, सर्व मसाला एकत्र करायचा आणि त्यानंतर असा व्यवस्थित लावून घ्यायचा. कारण हे कसे मासे थोडे शिजलेले असतात ना, त्यामुळे फुटण्याची शक्यता असते. पण आपण जास्त ह्याला उकळा घेतलेला नाही आहे, त्यामुळे मासे काही हे सर्व फुटत नाही. अगदी हलक्या हाताने मी सर्व मसाला हा लावून घेतलेला आहे. आणि सर्वात टीप महत्त्वाची आहे की हे मासे थोडे थंड झाल्यानंतरच आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. आता इथे मी फ्राय करण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला अगदी थोडीशी हळद घालायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथे घरगुती मसाला घालायचा आहे एक चमचा. आता हे मसाले घातल्यानंतर ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपल्याला एक एक मासा घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने असं हे पीठ आहे हे थोडंसं वरून आपल्याला भुरभुरायचं आहे. जसं मी सांगते त्याच पद्धतीने सर्व फॉलो करा, म्हणजे तुमचे हे करली मासे आहेत हे मस्त असे फ्राय होतील. आता सर्व हे आपल्याला पीठ अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व लावून घ्यायचं आहे आणि मी हे सगळे बाजूला ठेवून देते. मासे तळण्यासाठी मी इथे लोखंडी तवा घेतले, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल बघू शकता असं मी गरम करून घेतलेलं आहे. आता इथे तेल आहे बऱ्यापैकी मी गरम करून घेतलं. त्यानंतर आपल्याला इथे मासे आहेत हे सर्व फ्राय करायला तेलावर सोडून द्यायचे.
आता जेवढे मला मासे फ्राय करायचे होते ना तेवढे सर्व मी कालवणामध्ये काढून घेतलेले आहेत आणि सर्व जेवढे आपल्या लोखंडी तव्यामध्ये राहतील तेवढे मी हे तळून घेते. असे आहेत हे आपण फ्राय करून घेऊया. आता इथे बघू शकता मध्ये ना हे मासे आहेत ना थोडेसे कट सुद्धा होतात, म्हणजे दोन तुकडे होतात, कारण करली माशाला मध्ये काटा असतो त्याच्यामुळे हे तुटला जातो फ्राय करताना, त्यामुळे हे अर्धे अर्धे हे तुकडे ते सुद्धा आपण हे फ्राय करून घ्यायचे आहेत. मासे तळताना आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला हे मासे फ्राय करून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर एक दोन ते तीन मिनिटांनंतरच आपल्याला हे मासे आहेत हे पलटी करून घ्यायचे आहेत आणि मस्त असे फ्राय होतात. बघू शकता इतकं झटकेपट असे मासे फ्राय होतात. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर हे मासे आहेत ऑलरेडी आपण कालवणामध्ये हे शिजवून घेतो, त्याच्यामुळे ना शिजायला सुद्धा ह्याला टाइम लागत नाही. आता हे आपण ना मीडियम गॅसवर ज्यावेळेस मासे आहेत हे दोन मिनिटांसाठी फ्राय केल्यानंतर इथे आपल्याला जेव्हा पलटी केल्यानंतर पुन्हा एक आपल्याला मंद आचेवर पाच मिनिटांसाठी हे मासे आहेत पुन्हा हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मासे आहेत हे मी पलटी करून घेते. सर्व मासे पलटी केल्यानंतर इथे जर का तुम्हाला असं काही वाटलं की तेल वगैरे कमी आहे तर इथे ना कॉर्नरने असं लोखंडी तव्याच्या साईडने असं तेल सोडायचं. आता इथे ना मी लोखंडी तव्याचा वापर केला, तुमच्याकडे जो पॅन असेल त्याच्यामध्ये तुम्ही मासे आहेत हे फ्राय करू शकता. करली मासे आहेत हे पाच मिनिटांसाठी मी मंद आचेवर हे फ्राय करून घेतले. एकदम कडक असे आपण हे फ्राय केले आहेत, बघू शकता असे मस्त असे फ्राय केले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि एका आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. आ हा, कालवणाचा कलर बघू शकता एकदम मस्त असं झालेलं आहे. खूप सुंदर असं हे चवीचं कालवण रेडी होते. अशा पद्धतीने तुम्ही कधी बघितलंय का करताना? नक्कीच करून बघा. आता हे कालवण आहे हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. म्हणजे आपल्याला भातासोबत घेण्यासाठी कालवणसुद्धा रेडी आहे, त्याचप्रमाणे करली मासेसुद्धा फ्राय होतात. दोन्ही आपल्याला ह्या गोष्टीचा उपयोग होतो. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर का करली मासा पाहिजे असेल तर मी एक दोन ठेवले होते, तर हे करली मासासुद्धा खूप सुंदर आणि अख्खा आहे. कालवण आहे एकदम टेस्टी आणि कलरफुल असं झालेलं आहे. त्यासोबत आपण जे टॅमॅटो घातली होती ती सुद्धा अशी आखी आहे आणि ती भातासोबत खाण्यासाठी ना खूप सुंदर लागतात. एकदम जाडसर असं हे कालवण रेडी होते. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला करली मासा फ्राय कसा करायचा तो दाखवला, त्याचप्रमाणे कालवण कसं आपण बनवू शकतात हे सुद्धा दाखवलंय. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि हाईप बाजूला जे बटन आहे ते, ते दाबायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही मला अभिप्राय तुमच्या काही गोष्टी अशा सुचवायच्या असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर कोणी चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा करली माशाचं कालवण आणि फ्राय टू इन वन कसं बनतं हे त्यांनासुद्धा हे कालवण बघायला मिळेल. आणि अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.